मस्तपैकी सजवलेला महाराजांचा राजवाडा असणार. हे बघा, आता ह्या चार महालांचं एक वैशिष्ट्य समजा की ह्या महालातनं त्या महालामध्ये जाऊ शकतो आणि ते दोन कसे ना ते वेगळे दिसत होते. तलाव दिसतोय ना, हा आहे कुशावर्त तलाव. तर आता इथली एक प्रख्यात गोष्ट घडलेली ती खास करून तुम्हाला सांगायची. आता आपण टकमक टोक वगैरे बघितलं, बरेचसे वाड्यांचे अवशेष बघितले आणि आलो इथे म्हणजे नाही का जगदीश्वर मंदिराजवळ. आता ह्या दरवाजाच्या मस्त वरती आपल्याला गणपती बाप्पाचं शिल्प दिसून येते आणि हा मस्तपैकी जगदीश्वराचा प्रासादो. आतमध्ये दर्शन घेण्या अगोदर थोडीशी गोष्ट सांगतो. हे जे दिसतंय ना हा परिसर समजा, तर त्यावेळेस इथं छोट्या छोट्या खोल्या समजा काढलेल्या होत्या आणि ह्या परिसरामध्ये जे पण कोणी समजा महाराजांना भेटण्यासाठी म्हणा, कारण त्यांना नाही का एकदम आलं म्हणजे थोडी ना भेटता येणार, तर त्यासाठी ते नाही का राहण्याची व्यवस्था वगैरे त्यावेळी केलेली होती. आता आपण बघूया नेमकं इथं आपल्याला काय काय समजा अवशेष वगैरे दिसतं, कसं कसं अंदाज आपल्याला लागतो, जेणेकरून आपल्याला अंदाज लागेल की खोली वगैरे कशी असणार म्हणून. वरती आलं की खाणे वगैरे दिसत आहे ना इथं, हे नाही का सागवानी लाकडाचं लाकूड टाकणार, इथं हे थोडं कप्प वगैरे आणि हे एक, तर हे असं इथपर्यंत असायला पाहिजे, असं इथपर्यंत म्हणजे छोट्या छोट्या असे नाही का खोल्या वगैरे टाईपचं हे बांधकाम केलेलं होतं. म्हणजे तुम्ही अंदाज वगैरे लावू शकता थोडा. आणि हे चारही बाजून दिसतंय बरं का आपल्याला, म्हणजे कोणती पण व्यक्ती जर कधी, अरे बापरे लाईन बघा किती लंबी वगैरे लागलेली आहे दर्शनासाठी. नंदी महाराजांचं समोर आपल्याला दर्शन होतं. आणि हे घ्या भव्य सुंदर असं मंदिर, एकच नंबर. आज रविवार असल्यामुळे गर्दी खूपच जास्त आहे, तर त्यामुळे नाही का लाईनमध्ये वगैरे आपण लागलेलो आहे. ही बघा ही पायरी आणि समोर महाराजांची समाधी. थोडंसं निवांत होऊया आणि मग बसू आपण एका ठिकाणी, अगोदर दर्शन वगैरे घेऊया. ही आहे समोर महाराजांचं समाधीस्थान. समाधी वगैरे दर्शन वगैरे घेतले आत्ताच आपण. आता नाही आहे का थोडक्यामध्ये हा जो समोरचा दरवाजा आहे ना तो मी तुम्हाला एकदा दाखवतो. या इकडे इथं जर कधी बघितलं तर हे आहे जे हिरोजी इंदुलकर त्यांचं तुम्हाला मी अगोदर सांगितलं होतं ना की नाव वगैरे कोरलेलं आहे, ते बघा, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदळकर. आणि हा तुम्ही नाही का मस्तपैकी नगारखाना जगदीश्वराचा बघू शकता, पब्लिक वगैरे बघू शकता किती आहे. आणि हा नगारखाना तुम्ही थोडक्यामध्ये नाही का ह्याची सुंदरता निहाळा. हे बघा वरती मस्तपैकी फुलांचं त्याच्यावर डिझाईन वगैरे केलेलं आहे. सगळ्यात वरती इथं तुम्ही बघा किती मस्त अशी डिझाईन नाही याच्यावाली केलेली आपल्याला दिसून येते. इकडे पुष्पकमळ वगैरे सुद्धा दोन्ही बाजूने नाही का काढलेले आहे. म्हणजे एवढं जेवढं बारीक बघितलं ना तेवढं बारीक आपल्याला गोष्टी इथं दिसत आहे. आता हे बघा ही छोटीशी कमान दिसते का, छोटंसं खिडकी वाजा, तिथं बघा तुम्ही किती भारी डिझाईन वगैरे केलेली आहे. तर ती सुद्धा म्हणजे वेगवेगळी डिझाईन आहे, ह्या खिडकीत वेगळी, ह्या वेगळी, म्हणजे सगळ्या याच्यामध्ये नाही का वेगवेगळी डिझाईन वगैरे केलेली आहे. तर असा हा सुंदर सुबक असा नगारखाना. आता नगारखाना बघितला, आता आपल्याला बघायचं आहे ते म्हणजे नाही का हिरोजींचं गॅरंटी पत्र, हिरोजी इंदळकरांनी दिलेलं गॅरंटी पत्र. आता गॅरंटी पत्र म्हणजे कसं हे मी तुम्हाला सांगतो. हा शिलालेख आहे ना, एकदा बघा व्यवस्थित. आता महाराजांनी जेव्हा समजा हा रायगड हिरोजींना बांधवण्यासाठी लावला होता तर त्यावेळेस हा शिलालेख इथं लावलेला आहे समजा. तर त्यावेळेस हिरोजी म्हणतात की हा जगदीश्वर, जगदीश्वराचा प्रासाद म्हणजे परिसर, ह्या परिसर आणि ह्या परिसराचा जो सिंहासनाधीश्वर आहे म्हणजेच कोण, छत्रपती श्री शिवाजी महाराज, त्यांच्या आज्ञेने मी ह्या जो काही संपूर्ण किल्ला आहे, गड आहे, तर त्या गडावरती नाही का बांधकाम वगैरे केलेलं आहे. म्हणजे ज्या इमारती असतील मग त्याच्यामध्ये त्यांनी नाही का विहिरींचं, टाक्यांचं, या सगळ्या गोष्टींचं नाही का त्यांनी उल्लेख त्यामध्ये केलेला आहे. परंतु ह्या जो शिलालेख आहे ना यामध्ये आपल्याला जी बाजारपेठ आहे तिचा उल्लेख नाहीये, परंतु बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्यांचा उल्लेख इथं आपल्याला दिसतोय. आणि जोपर्यंत सूर्य आणि चंद्र राहील तोपर्यंत नाही का हे जे जगदीश्वराचा हा जो रायगड आहे तो अभेद्य राहील, असा त्याचा थोडक्यामध्ये अर्थ होतो. बाकी तिथे नाही का गाईड सांगतोय माहिती, ते आपण थोडक्यामध्ये घेऊया. या
शत्रू सैन्याने ते मंदिर पाहिलं तर.
एक भारी गोष्ट म्हणजे ते पोलीसवाले सर नाही का या सगळ्यांना बोलताय की ह्या चौताऱ्याच्या खाली उतरायचं. आता याचं कारण कसं आहे मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो माहिती आहे का. आता ज्यावेळेस एकोणावीसशे एकोणावीसशे सव्वीस सत्तावीसच्या दरम्यान समजा, ठीक आहे, जेव्हा हे समाधीचं पूर्ण बांधकाम वगैरे झालं ना, तर असं म्हणतात की हा जो चौतारा आहे ना हाच समाधीचा पूर्ण अष्टकोनी मूळ चौतारा आहे. आणि त्यानंतर मग हे जे वरचं बांधकाम आहे ना हे केलेलं आहे. तर त्यामुळं बरेच सारे जण ना ते खरोखर येतात आणि खालनंच दर्शन वगैरे घेतात. पण आता कसं आहे पूर्ण लाईन वगैरे तिकडनंच होती. आणि ते बघा आता मस्त त्यांनी खाली ठेवलं, चांगली गोष्ट केली उलटं. सो चला ही एक गोष्ट होती छोटीशी, म्हटलं तुम्हाला सांगावं. आणखीन बऱ्याचशा काही गोष्टी आता ब पुढं बोलूया आपण.
मस्तपैकी आता नाही का जगदीश्वराचं सुद्धा दर्शन वगैरे घेतलेलं आहे. आ, आतमध्ये फोटोग्राफी वगैरे अलाउड नाही माहिती आहे, परंतु म्हणूनच नाही का थोडंसं गाभाऱ्याच्या बाहेरनंच एक छोटीशी क्लिप वगैरे घेतली आहे, जेणेकरून नाही का तुम्हा सर्वांचं पण दर्शन वगैरे होईल. तर त्यासाठी हे सर्व प्रयोजन आपलं. आत्ताच आपण ना मस्तपैकी जगदीश्वराचं दर्शन घेतलं, महाराजांच्या समाधीचं दर्शन वगैरे घेतलं, तिथले जे शिलालेख आहे ते पण बघितले. आणि आता आपण चाललो आहे ते म्हणजे नाही का इकडं, अं, जे बारा टाकी आहे आणि भवानी टोक वगैरे आहे ना, त्या दिशेनं आता आपल्याला जायचं आहे.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा, आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी दहा वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.